आज आपण कोबीची वडी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया.
साहित्य बघून घेऊया. आपण मीठ घेतलेलं आहे बारीक, त्यानंतर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घेतली आहे, लाल मिरची पावडर, हळद, ओवा, बेसन पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. ह्यासाठी असं आपण भरपूर सारा कोबी घेतलेला आहे चिरून. तुम्ही ह्याला अजून बारीक पण करू शकता, पण तो एकदम बारीक पण छान नाही लागत. तो जरा दाताखाली आला तर तो खाण्यासाठी पण छान लागतो. आता आपण ह्यामध्ये हे सगळं जे बेसन पीठ घेतलं होतं ते ॲड करणार आहोत. त्यानंतर त्यामध्येच आपण तांदळाचं पीठ पण टाकणार आहोत लगेच. तसंच आपण ही कोथिंबीर घेणार आहोत. आता ओवा असा आपण हातावर मॅश करून ओवा पण टाकणार आहोत. आता तुम्ही मी सांगितलं होतं तुम्ही मिरची पावडर, तुम्ही ह्याच्याऐवजी हिरवी मिरचीसुद्धा वाटलेली वापरू शकता. हळद आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट आपलं कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ. आता आपण हे सगळं हाताने एकजीव करून घेऊया पूर्ण पहिले मसाले आपण. आणि तांदळाचं पीठ टाकल्यामुळे काय होतं की त्याला खुसखुशीतपणा येतो, ते वडे कुरुम कुरुम असे लागतात. आणि यामध्ये आपण थोडंसं टाकणार आहोत तेल. तुम्ही दोन ते तीन चमचे तेल वापरू शकता. आणि पाणी एकदम नाही घ्यायचंय, लागत लागत घ्यायचंय, कारण की कोबीला पाणी असतं, पाणी सुटतं. मग ते एकदम पातळ झालं तर तुम्हाला परत त्यामध्ये बेसन पीठ ॲड करावं लागेल. आपण हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे आपण हे सगळं एकत्रित करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्या वड्या करून घेऊया. आणि ह्या वड्या काय करायच्यात आपल्याला, आपण जसे कोथिंबीरच्या वड्या किंवा आळूच्या वड्या जसे शिजवतो तसं पातेल्यामध्ये गरम पाणी ठेवून वरती चाळणीमध्ये हे दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. चाळण बघा ठेवून दिलेली आहे, पाणी आधीच मी इथे उकळायला लावलेलं आहे. आता आपण त्यामध्ये ह्या वड्या टाकून घेऊया, व्यवस्थित शिजायला लावू. तुम्ही ह्यामध्येच वडी थापून घेऊ शकता, ती काही एवढी भाजत नाही हाताला. आता आपण अशा प्रकारे आपल्या ह्या वड्या चाळणीमध्ये आपण टाकून घेतलेल्या आहेत. आता आपण ते दहा ते पंधरा मिनिटं हे शिजवून घेऊया व्यवस्थित. हे पहा, तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपले हे शिजलेले आहे. व्यवस्थित असं अख्खच्या अख्खं निघू शकतं हे. हे पहा, आता आपण हे आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये आकारामध्ये आपण कट करून घेऊया आणि ते फ्राय करून घेऊया. हे पहा, आता आपण हे कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे आपण ह्यामध्ये वड्या आता ह्या फ्राय करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण व्यवस्थित गोल्डन ब्राऊन करून घेऊया दोन्ही बाजूनी. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपली वडी अशी तयार झाली आहे. आता अशा प्रकारे आपली गरमागरम कोबीची वडी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित ही झालेली आहे आणि खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. आणि मुलं कशी कोबी फ्लावरची भाजी अशी खात नाही, त्यामुळे आपण अशा प्रकारे जर वेगवेगळ्या प्रकारे त्यांना जर हे करून दिलं तर ती मुलं आवडीने खातात आणि त्यांच्या पोटात ह्या सगळ्या भाज्यासुद्धा जातात.